नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल आज आपण Muskmelon ज्यूस बघ पाहणार आहोत. Muskmelon म्हणजे खरबुजाचा ज्यूस, खरबुजाचं मिल्कशेक करणार आहोत आपण. तर आता आपण त्याची रेसिपी करायला घेऊया. इथे मी गॅसवर अर्धा लिटर दूध तापसं ठेवलेलं आहे. आता ते चांगलं उकळून घेऊया आपण आणि त्याला चांगलं थोडं घट्ट करूया. इथे वाटीमध्ये सब्जा भिजत घालणार आहे मी दोन चमचे. त्यात थोडंसं पाणी ठेवूया घालूया. दहा पंधरा मिनटात तो होऊन जातो, जास्त वेळ लागत नाही त्याला. त्याला ढवळून घेऊया. दहा मिनटात हा सब्जा भिजून जाईल. त्याला दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. इथे दूध अर्धा लिटर दूध मी तापसं ठेवलेलं, आता चांगलं उकळलं आहे. याला असंच बारीक गॅसवर आपण उकळू देऊया चांगलं, म्हणजे आटेल ते. वाटीमध्ये मी थंड दूध घेतलेलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये मी एक चमचा कस्टर्ड पावडर घालत आहे. ते आपण चांगली मिक्स करून घेऊया. थंड दूध आहे, गरम दूध घ्यायचं नाही आहे, नाही तर कस्टर्ड पावडरला गुठळ्या धरतात. आता ही चांगली मिक्स करून घेऊया आणि आपण त्या दुधामध्ये घालूया. आता हे कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध आपण या गरम दुधात घालणार आहोत आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडरने दूध थोडं घट्ट होईल. आता हे दा दूध चांगलं उकळून घेऊया. त्याच्यात थोडीशी मी साखर घालते, अर्धी वाटी साखर टाकले. आता साखर चांगली विरघळून घेऊया. आता आपण हे कटिंग करून घेऊया. त्याच्या बियामधल्या काढून टाकणार आहोत आपण. इथे आपण आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे खरबुजा म्हणजे म मस्कमेलनचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. इथे मोठे तुकडे केलेत आणि इथे वरून थोडे छोटे पण तुकडे करून घेतलेले आहेत, जे आपण वरून टाकणार आहोत ग्लासमध्ये. आता हे जे मोठे पीस केलेले आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. बिया सर्व काढून टाकल्या आहेत, बिया घ्यायच्या नाही आहेत. त्यामध्ये थोडं दूध घालूया.
साखर घालूया थोडी थोडी मी दुधामध्ये घातलेली आहे ऑलरेडी, जे आपण कस्टर्ड पावडर टाकून दूध गेलेलं आहे त्याच्यामध्ये दोन तीन चमचे छोटे चमचे आहेत ते साखर घातले. आता हे मिक्सरला लावून घेऊया आपण. इथे मी बर्फाचे तुकडे टाकत आहे. इथे आपण Muskmelon म्हणजे खरबुजा मिक्सरला वाटून घेतलेला आहे, चांगला ज्यूस झालेला आहे त्याचं. आता आपण हे जे दूध आहे गरम केलेलं थंड झालं आहे ते आता त्याच्यामध्ये मिक्स करूया. हे इथे आता हे सर्व खरबुजा मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि तो दुधामध्ये मिक्स केला आहे. आता आपण याच्यामध्ये जे सब्जा बी जसा घातला होता दोन चमचे बघा फुलून किती आलेला आहे, त्यातला थोडा सब्जा आपण टाकणार आहोत त्याच्यात. तुम्हाला जितका पाहिजे तुम्ही टाकू शकता. सब्जा थंड असतो, गरमीमध्ये खायचाच असतो. साखर आपण त्यात टाकलेली आहे ऑलरेडी. आता आपण साखर वगैरे काही मिक्स नाही करणार आहोत. आता आपण एक ग्लासमध्ये घेणार आहोत काढून, ग्लासमध्ये काढून घेऊया आपण ज्यूस. आता ग्लासमध्ये काढून घेऊया. आपण ज्यूस ग्लासमध्ये काढलाय. याच्यामध्ये मी थोडंसं व्हॅनिला आईस्क्रीम टाकणार आहे. व्हॅनिला आईस्क्रीम ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घाला, नाही तर तुम्ही असंच पण घालू शकता. आणि यामध्ये जे पीस ठेवले ते तुकडे बारीक बारीक ते घालणार आहे वरून मस्कमेलनचे. थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत ते वरून घालणार आहे. आता हे आपलं Muskmelon ज्यूस तयार आहे. आपलं हे Muskmelon Milkshake तयार झालेलं आहे, खरबुजाचं मिल्कशेक बघू शकता. वरून मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, बर्फ पण टाकलेले आहेत दोन दोन पीस, आणि वरून थोडेसे बारीक कट केलेले मस्क मस्कमेलनचे तुकडे पण टाकलेले आहेत. आईस्क्रीम ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर टाका तुम्ही. आणि आता आपले थंडगार Muskmelon ज्यूस तयार आहे. उन्हाळा स्पेशल आहे त्यामुळे थंडगार मल Muskmelon Milkshake तयार आहे. आणि त्याचप्रमाणे मी वॉटरमेलन मिल्कशे मिल्कशेक पण तयार केलं होतं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉन आहे बाजूला त्यावर क्लिक करा, माझ्या व्हिडिओना like करा. Thank you.